Sindhudurg जिल्ह्यातील sawantwadi तालुक्यातल्या मळगाव येथील ग्रामस्थांनी गावच्या सर्वांगीण ऐक्यासाठी मळगांव जोडो ही संकल्पना राबवण्यास सुरुवात केली आहे. ग्रामसभेच्या गावच्या विकासात महत्त्वाचे योगदान असते आणि या ग्रामसभेचे अतिशय महत्त्व असते. हे तळागाळातील लोकांच्या स्पष्टपणे पोचण्याचे एक माध्यम आहे. यासाठी गावात ग्रामसभेची जनजागृती व्हावी आणि जास्तीत जास्त लोकांनी ग्रामसभेमध्ये उपस्थित राहून आपले प्रश्न ग्रामपंचायतसमोर मांडावे या हेतूने मळगावातील नागरिकांनी काल मळगाव ग्रामपंचायत कार्यालयात एकत्रितपणे येत बैठकीचे आयोजन केले होते. यात गावातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांची चर्चा करून ती ग्रामसभेत जास्तीत जास्त लोकांनी एकत्र येऊन मांडावी यासाठी संपूर्ण गावात फिरून प्रत्येक घरी जाऊन घरातील व्यक्तींनी ग्रामसभेत येण्यासाठी त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्याबाबतचा निर्णय घेण्याचे ठरवण्यात आले. यासाठी ग्रामस्थांसाठी वाडीनुसार प्रमुख प्रतिनिधींची वाडीनिहाय नेमणूक करण्यात आली. या अभियानाची सुरुवात येत्या शनिवारपासून रवळनाथ मंदिर येथून करण्यात येईल अशी माहिती मळगाव ग्राम ग्रामस्थांच्या बैठकीत देण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग राऊळ, गुरुनाथ गावकर, महेंद्र पेडणेकर, गणेश प्रसाद पेडणेकर, ॲडव्होकेट निधी दाभोळकर, बाप्पा नाटेकर यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नितीन गावडे, Aapli Sindhunagari news, Malgaon.